माय.
हाव.
हे बघ.
हां.
आपल्या व्हिडिओला 9,41,000 लोकांनी बघलंय.
हां. हां, काले बघले रे बापा.
हा.
बक्कळी लोकांनी बघले की.
हा, लई बघायले तर. आणि दुसऱ्या व्हिडिओला, एका व्हिडिओला बघलं 1,28,000, 1,41,000, इतकाले बघायले बघ. आता हे 9,41,000 म्हणजे किती होतात?
मला कळणार बापा तितकं? मला 20 रुपयाची नोट कळणार आली आता निघालेली.
मग किती तुझ्या मनाने किती होतील सांग बरं, म्हणजे काय राहते त्याच्यात?
मला मन काय म्हणते, 20-20 हजार पाच बाऱ्या झाले की 1 लाख होतात.
हा, बरोबर.
10 झाले की 2 लाख होतात.
हा.
20 झाले की 4 लाख होतात.
हा.
आणि 30 झाले की 6 लाख होतात.
हा.
आणि किती अजून?
पक्का मला सांग, पक्का आकडा सांग पटकून चल.
मग अजून त्याचे 10 लाख झाले की 9 लाख होतात.
10 लाख झाले की 9 लाख?
हां.
म्हणजे 1 लाख मायनसच होतात काय?
<laughs> मला कळणार तितक्याला.
बरं, 1,40,000 म्हणजे त्याची 1,40,000 लोकांनी बघलंय, ते किती बघलंय मग, त्याचं काय झालं मग?
मग ते 40,000 आणि ते इसा इसाचे पाच.
हा.
मग ते झाले 10 कमी 50 झाले, 1.5 लाख झाले.
1.5 लाख झाले.
हां.
बर, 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 बर.
मला कळणार, लिहिता येईना, वाचता येईना.
हा.
भाजीत मीठ कळणार ते कुठलं कळ, जलम गेला तसा.
बस.